The Daily Update News.
Arni तालुक्यातील शक्तिपीठ महामार्गाची संयुक्त मोजणी पूर्ण. पवनार ते पत्रादेवी महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्गाच्या कामास शासनाद्वारे सुरुवात करण्यात आली आहे. या महामार्गासाठी आर्णी तालुक्यातील संयुक्त मोजणी पूर्ण झाली आहे. शक्तिपीठ महामार्ग एकूण आठशे दोन किलोमीटर लांबीचा आहे. त्यापैकी या महामार्गाची एकशे सदतीस किलोमीटर एवढी लांबी यवतमाळ जिल्ह्यातून जाते. त्यात यवतमाळ तालुक्यातून सत्तावीस किलोमीटर व आर्णी तालुक्यातील चौतीस किलोमीटर एवढी लांबी आहे. यवतमाळ उपविभागातील आर्णी तालुक्यामध्ये एकूण सोळा गावांमधून शक्तिपीठ महामार्गाकरिता भूसंपादन करण्यात येणार आहे. आर्णी तालुक्यातील लोणबेहळ येथून सोळा एप्रिल रोजी शक्तिपीठ महामार्गाची संयुक्त मोजणी प्रक्रिया सुरुवात करण्यात आली. दिनांक अठ्ठावीस एप्रिल रोजी या सोळा गावांमधील मोजणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. संयुक्त मोजणी प्रक्रिया दरम्यान महसूल विभाग, भूमी अभिलेख विभाग, वन विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, कृषी विभाग असे विविध विभागाचे प्रतिनिधी उपस्थित होते. तर मोजणी प्रक्रियेसाठी आर्णी तालुक्यातील सर्वच शेतकरी बांधवांनी सहकार्य केल्यामुळे लवकरात लवकर संयुक्त मोजणी प्रक्रिया पार पाडणे शक्य झाले आहे. उपविभागीय अधिकारी यवतमाळच्या अंतर्गत असलेल्या यवतमाळ तालुक्यातील संयुक्त मोजणी प्रक्रिया सुरू असून दिनांक अठ्ठावीस मे पर्यंत मोजणी प्रक्रिया पूर्ण होणे अपेक्षित आहे, असे उपविभागीय अधिकारी गोपाळ देशपांडे यांनी कळवले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.